नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपल्या किसान मित्र यूट्यूब चॅनलमध्ये. बघा, चॅनलच्या माध्यमातून घेऊन आलो आहे मोठे अपडेट. महाराष्ट्रात आजच्या मितीला कापूस बाजारामध्ये मोठी वाढ. महाराष्ट्रातील जे काही महत्त्वाचे कापूस बाजार आहे याच्यामध्ये सावनेर असेल, भद्रावती असेल, उमरेड असेल, पारशिवनी असेल, काटोल असेल, समुद्रपूर असेल, तसेच हिंगणघाट असेल, अमरावती असेल, या सर्व ठिकाणचे आजचे कापूस बाजारभाव आपण घेऊन आलो आहे. बघा, गेल्या काही दिवसामध्ये कापूस बाजारामध्ये मोठी गिरावट झालेली होती, परंतु आता कापूस बाजारभाव सुधारत आहे आणि महाराष्ट्रात कापूस बाजारभाव आता बदलणार आहे. येत्या काही दिवसात कापसाचे दर नक्कीच दहा हजार रुपये होतील, यात काही शंका नाही. महाराष्ट्रात आजच्या मितीला कापसाला चांगला बाजारभाव मिळत आहे. जे काही महत्त्वाचे मार्केट आहे, काटोल असेल, बी त्याबरोबर भद्रावती असेल, पारशिवनी असेल, उमरेड असेल, नागपूर असेल, या समुद्रपूर असेल, या महत्त्वाच्या ठिकाणचे आजचे कापूस बाजारभाव आपण चॅनलच्या माध्यमातून बघणार आहोत. सुरुवातीला बघूया सर्वात पहिलं मार्केट सिंधी सेलू मार्केट. सिंधी सेलू कापूस मार्केटमध्ये नऊशे साठ क्विंटल आवक आलेली होती. सात हजार पाचशे ते आठ हजार वीस रुपये प्रति क्विंटल बाजारभाव सिंधी सेलू कापूस मार्केटमध्ये सरासरी पंच्याहत्तर ते ऐंशी रुपये. त्यानंतर वरोरा चारशे सत्तर क्विंटल आवक आली होती. सात हजार चारशे ते आठ हजार रुपये प्रति क्विंटल बाजारभाव वरोरा येथील कापूस मार्केटमध्ये होते. सरासरी दर वरोरा ये त्या ठिकाणी चौऱ्याहत्तर ते अठ्ठ्याहत्तर रुपये असल्याचं पाहायला मिळतं. त्यानंतर राळेगाव अठराशे पाच क्विंटल आवक आली होती. सात हजार ते आठ हजार रुपये प्रति क्विंटल बाजारभाव राळेगाव शहरामध्ये होता. सरासरी दर राळेगावमध्ये सत्तर ते ऐंशी रुपये असल्याचं पाहायला मिळतं. त्यानंतर पुढील मार्केट जे आहे सावनेर, तेवीसशे क्विंटल आवक आले आहे. सात हजार तीनशे ते सात हजार पाचशे रुपये प्रति क्विंटल बाजारभाव सावनेर शहरामध्ये आहे. सरासरी दर सावनेरमध्ये त्र्याहत्तर ते पंच्याहत्तर रुपये असल्याचं पाहायला मिळतं. त्यानंतर महाराष्ट्रातील पुढील मार्केट जे आहे या ठिकाणी एकूण बाजारभाव आहे अमरावती. अमरावती कापूस मार्केटमध्ये एकशे नऊ क्विंटल आवक आले आहे. सात हजार आठशे ते आठ हजार दोनशे रुपये प्रति क्विंटल बाजारभाव अमरावती शहरामध्ये आहे. सरासरी दर अमरावतीमध्ये अठ्ठ्याहत्तर ते ब्याऐंशी रुपये असल्याचं पाहायला मिळतं. महाराष्ट्रातील महत्त्वाच्या मार्केटमध्ये अमरावतीचा समावेश होतो. सर्वात जास्त बाजारभाव अमरावती कापूस मार्केटमध्ये आजच्या मितीला आहे. त्यानंतर बघूया महाराष्ट्रातील महत्त्वाच्या मार्केटमध्ये आजची पावती आपण दाखवलेली आहे. या ठिकाणी मानवत या ठिकाणी आठ हजार रुपयेपर्यंत बाजारभाव गेलेला आहे. महाराष्ट्रात महत्त्वाच्या मार्केटमध्ये बघा अमरावती आठ हजार दोनशे, सावनेर सात चारशे, राळेगाव आठ हजार, पारशिवनी सात तीनशे, उमरेड सात हजार सातशे, सिंधी सेलू आठ हजार शंभर रुपये असे होते महाराष्ट्रातील आजच्या महत्त्वाच्या ठिकाणचे कापूस बाजारभाव. परंतु यामध्ये मोठ्या काही दिवसामध्ये बा भरपूर बदल होणार आहे. सात सावनेर सात हजार चारशे, समुद्रपूर सात हजार नऊशे, वडवणी सात हजार आठशे, पारशिवनी सात हजार ता सात सा तीनशे, कळमेश्वर सात हजार सहाशे, वरोरा वाडेली सात हजार आठशे. महाराष्ट्रात महत्त्वाच्या कापूस बाजारमध्ये हा बाजारभाव होता. आपल्या परिसरात, आपल्या शहरात आजच्या मितीला कापूस बाजारभाव काय आहे चॅनलच्या माध्यमातून कमेंट करून कळवा. अधिक माहितीसाठी किसान मित्र चॅनलला लाईक, सबस्क्राईब, शेअर करा. धन्यवाद शेतकरी मित्रांनो.